गेल्या दीड दोन वर्षापूर्वी चिंचोळी एम I D सीमध्ये मेफेड्रोन एम डी ड्रग्जचा मोठा साठा सापडला होता. सोलापूर ग्रामीण पोलिसांनी मेफेड्रोन एम डी ड्रग्जचा पुरवठा करणाऱ्या टोळीवर कारवाई करत मेफेड्रोन एम डी ड्रग्जसह आठ संशयित आरोपींना अटक केल्याने खळबळ उडाली आहे. ग्रामीण भागाबरोबरच आता सोलापूर शहरात सुद्धा मेफेड्रोन ड्रग्ज शिरकाव करू लागले आहे. हे वेळीच थांबवणे गरजेचे आहे, अन्यथा सर्वाधिक बेरोजगारी असलेल्या या शहरातील युवक या अंमली पदार्थाच्या व्यसनी केव्हा जातील हे सांगता येत नाही. सोलापूर शहर हे कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या सीमेवर वसलेले शहर आहे. ड्रग्ज माफियांच्या दृष्टीने अतिशय सोयीचे हे शहर म्हणून सोलापूरकडे पाहिले जाते. शहराच्या तीस पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर कर्नाटक आणि आंध्र प्रदेशची बॉर्डर लागते. त्यामुळे आपले गोरखधंदे करण्याकरिता माफियांच्या नकाशावर सोलापूर शहर व जिल्हा असल्याची शक्यता नाकारता येत नाही. एकेकाळी मुंबई, दिल्ली, कलकत्ता अशा शहरात आढळणारे हे अंमली पदार्थ आता माफिया राज हे सारं काही बातम्यात दिसायचे. पण आता हे अंमली पदार्थ सहज हाताच्या अंतरावर उपलब्ध होऊ लागतील की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. गेल्या आठवड्यात पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेने एस टीमधून चोरून ड्रग्ज आणणाऱ्या व्यक्तीस अटक करून आपल्या कामाची चुणूक दाखवली असली तरी इतर वेळी बिनबोभाटपणे शहरात हे अंमली पदार्थ येत नसतील. त्यामुळे सोलापूर ग्रामीण पोलीस पथकाबरोबरच आता शहर गुन्हे शाखेच्या पथकाची सुद्धा जबाबदारी वाढली आहे. सोलापुरात अंमली पदार्थ पुरवण्याचे कनेक्शन यापूर्वी पुणे होते, आता नव्याने मुंबई झाले आहे. सोलापूर मुंबई मार्गे हैदराबादला जाताना सोलापूर हे अंमली पदार्थांच्या बस्तानासाठी योग्य असल्यामुळेच इकडे मोर्चा वळवल्याचे दिसून येते. राज्यभरात ठिकठिकाणी मेफेड्रोन या अंमली पदार्थांचे कारखाने दिवसरात्र धूर सोडत असल्याच्या घटना एका मागोमाग उघडकीस येत असतानाच परदेशातून तस्करीच्या मार्गाने येणारे ड्रग्ज चोरी छुपे सेवन केले जात असताना आता राज्यातच जागा मिळेल तिथे ड्रग्जचे कारखाने थाटले जाऊ लागल्याने त्याचे सेवन घराघरात होण्याची धोकादायक स्थिती निर्माण झाली आहे. गांजा, अफू अशा नैसर्गिक अंमली पदार्थांसह चरस, हशीश, कोकेनची जागा आता एकापेक्षा एक सरस अशा रासायनिक अंमली पदार्थांनी घेतली आहे. त्यातही मेफेड्रोन म्हणजेच एम डी हे ड्रग्ज आज मितीस खपात सर्वाधिक आघाडीवर असलेला अंमली पदार्थ समजला जातो. जिल्ह्यात एम I D C एरियात किंवा इतर ठिकाणी असा लपून कोणी अंमली पदार्थ उत्पादित करत असेल तर त्यावर बारीक लक्ष असते. पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली फूड्स अँड ड्रग्ज पोलीस तसेच संबंधित वेगवेगळ्या विभागाच्या सातत्याने बैठका घेतल्या जातात आणि वारंवार पेट्रोलिंग केले जाते, अशी माहिती ग्रामीण गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी दिली आहे. तर एस टीतून एम डी ड्रग्ज आणणाऱ्या आरोपीस अटक केली. तपासात त्याचे पुणे, मुंबई, सोलापूर येथील कनेक्शन तपासण्यात आले. या तिन्ही शहरातून अनेकांना तपासासाठी ताब्यात घेतले. जेथून हा सप्लाय होत होता त्या मूळ मालकाला उचलले आहे. पुण्यातील आणखी दोघांना ताब्यात घेतले आहे. शहरात एम डी ड्रग्जचा शिरकाव होणार नाही या दृष्टीने प्रयत्न असेल, अशी माहिती सोलापूर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी दिली आहे.